करतो. अहो, आत्ता मागच्या काही दिवसापूर्वी मी बारामतीला कार्यक्रमासाठी गेलो होतो. कार्यक्रम संपल्यानंतर बसमध्ये बसलो होतो. बस सुटण्याची वेळ झाली होती. माझ्या शेजारी एक मुलगा बसला होता. तो मुलगा पैसे खिशातून बाहेर काढायचा, मोजायचा, परत खिशात ठेवायचा, परत खिशातून बाहेर काढायचा, मोजायचा, परत खिशात ठेवायचा. मला वाटलं त्याला काही घ्यायचं असेल. बाहेर कोणी शेंगा विकत होतं, कोणी वडापाव विकत होतं, कोणी पाण्याची बिसलरी विकत होतं, कोणी पेपर विकत होतं. यापैकी त्याला काय हवा असन असं मला वाटत होतं. तो मुलगा परत पैसे खिशातून बाहेर काढायचा, मोजायचा, परत खिशात ठेवायचा. न राहून मी त्याला विचारलं, बाळा, तुला काही घ्यायचंय का? तेव्हा तो मला म्हणाला, हो घ्यायचंय, पण थोडं थांबा. मला काही कळेना. कंडक्टर आले, त्यांनी गाडी सुटण्याची बेल दिली. गाडी सुटली. तेवढ्यात त्या मुलांनी त्या वडापावला एक हाक मारली, मला एक वडापाव द्या. तो वडापाववाला पळत पळत आला. गाडी सुटता सुटता त्यांनी गाडीच्या खिडकीतून आत वडापाव दिला. गाडी सुटता सुटता त्या मुलांनी त्या वडापावला 10 रुपयाची नोट दिली. गाडी पुढे जात राहिली. न राहून त्या पोराला मी पुन्हा विचारलं, बाळा, तुला जर वडापावच घ्यायचा होता तर गाडी बस स्टँड 10 मिनिटे उभा होती, तेव्हा तू का नाही घेतला? तसं ते पोर मला म्हणालं, तसं काय, माझ्याकडे पैसे भरपूर आहेत, पण त्या वडापावाला दिली 10 रुपयाची नोट ही खोटी नोट होती. जर गाडी उभा असताना मी वडापाव घेतला असता तर त्याला कळलं असतं. आता जेणेकरून त्यालाही कळ नाही आणि मी सुद्धा त्याला परत सापडू नाही. त्या मुलाची मला कमाल धमाल वाटली. गाडी पुढे जात राहिली. त्यांनी वडापाव खायला सुरुवात केली. वडापावचा एक घास खाल्ला आणि माझ्याकडे बघून मोठमोठ्याने हसू लागला. आता म्हणलं काय झालं, मिरची लागली का? तसं ते पोर मला म्हणालं, मिरची नाही लागली, त्या वडापावल्याने सुद्धा मला वडापाव शिळाच दिलाय. बाहेरच्या जगामध्ये, बाहेरच्या दुनियेमध्ये हे सारं असं फसवा फसवीचं चालू असताना सुद्धा आपल्या या शासकीय रुग्णालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव इतक्या मोठ्या आनंदात, उत्साहात साजरा होत आहे. ही सगळ्यात मोठी अभिमानाची व स्वाभिमानाची बाब आहे. अहो, एका मंदिराचं सामान एका ट्रक मधून नेलं जात होतं आणि त्या ट्रकमध्ये काही दगडाच्या फरशा होत्या आणि त्यात एक दगडाची मूर्ती सुद्धा होती. आणि ट्रकचा प्रवास सुरू झाला आणि अचानक त्या दगडाच्या फरशीनं त्या दगडाच्या मूर्तीला प्रश्न केला, आपल्यात असा भेदाभेद का रे? तेव्हा ती दगडाची मूर्ती म्हणाली, काय झालं? अरे बघ ना, ज्या खाणीतून तू आला त्याच खाणीतून मी निघालो. ज्या मालकानं तुला विकत घेतलं त्याच मालकानं मला विकत घेतलं. ज्या मंदिरात तुझी स्थापना होणार आहे त्याच मंदिरात माझी सुद्धा स्थापना होणार आहे. पण लोक तुझ्या पाया पडणार आणि मला मात्र पायाखाली तुडवणार, असं का?
तेव्हा ती दगडाची मूर्ती म्हणाली, खरं तर मूर्ती तिथून घडायची होती, खरं तर मूर्ती तिथून बनायची होती, खरं तर मूर्ती तिथून निर्माण व्हायची होती. त्यासाठी मूर्तिकारान तुझ्या पहिला घाव घातला. तो घावच तुला सहन करता आला नाही. त्या घावाने तू ढासळला, कोसळला, तुटला, फुटला, तुकड्या तुकड्यात विभागला. आणि मग त्या मूर्तिकारानं तुला बाजूला सारलं आणि मला जवळ केलं. माझ्या सुद्धा पहिला घाव घातला. मी मात्र मोठ्या ताकदीनं, जिद्दीनं पहिला घाव सहन केला. मग त्या मूर्तिकारानं दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा असे हजारो घाव माझ्या अंगावर घालीत राहिला. वेदना होत होत्या, जीव तळमळत होत, काळीज चिरत होत, मोडून जावं, कोसळून जावं, ढासळून जावं असं वाटत होत. पण नाही, हे सगळे घाव मी सहन करीत राहिलो. तेका घावाने माझे पाय बनवले, तेका घावाने माझे हात बनवले, तेका घावाने माझा एक एक अवयव बनवला. मी ढासळलो नाही, मी कोसळलो नाही, मी तुटलो नाही, फुटलो नाही, मोडलो नाही. मी फक्त आणि फक्त सहन करीत राहिलो. अरे मित्रा, तू सुद्धा माझ्यासारखं सहन केलं असतं ना, तू सुद्धा मूर्तीचं रूप धारण केलं असतं. ज्याला सहन करणं जमतं ना, लोक त्याच्या पाया पडतात आणि ज्याला सहन करणं जमत नाही ना, लोक त्याला पायाखाली तुडवतात. 375 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सहन केलं म्हणून ही सारी दुनिया शिवरायांच्या चरणावर नतमस्तक होते. आणि त्या औरंगजेबाला आयुष्यात कधी सुद्धा सहन करता जमलं नाही म्हणून ही सारी दुनिया त्या औरंगजेबाला पायाखाली तुडवते. हा सगळ्यात मोठा सिद्धांत नाही तर इतिहास आहे. आणि तो इतिहास डॉक्टर बाबासाहेबांचा, तो इतिहास अण्णाभाऊ साठे यांचा, तो इतिहास महात्मा ज्योतिराव फुले यांचा, तो इतिहास कर्मवीर भाऊराव पाटलांचा, तो इतिहास शाहू महाराजांचा, तो इतिहास संत तुकाराम महाराजांचा, तो इतिहास संत गाडगे महाराजांचा, तो इतिहास संत वामनभाऊ महाराजांचा, तो इतिहास संत भगवान बाबांचा, तो इतिहास अहिल्याबाई होळकरांचा, तो इतिहास सावित्रीबाई फुले यांचा, तो इतिहास मासाहेब जिजाऊंचा, तो इतिहास शहाजी राजांचा, तो इतिहास छत्रपती शिवरायांचा, तो इतिहास छत्रपती संभाजी राजांचा आणि तो इतिहास हम मराठे है, बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणणाऱ्या 18 पगड जातीतील मर्द मावळ्यांचा.
आणि तो इतिहास तुम्हा आम्हाला स्वाभिमान देतो, तो इतिहास तुम्हा आम्हाला अभिमान देतो, तो इतिहास तुम्हा आम्हाला संकटावर मात कशी करायची हे आम्हाला सांगतो, शिकवतो. म्हणून इतिहास महत्वाचा. अहो, 400 वर्षापूर्वी शहाजीराजांनी भातोईची लढाई जिंकली, गनिमी काव्याचा पहिला पहिला प्रयोग केला आणि मोगलांची दानादान उडाली. त्या पराक्रमाने शहाजींची कीर्ती त्रिखंडी पसरली. त्या काळी अशी पद्धत होती, जेव्हा केव्हा असा एखादा योद्धा असा पराक्रम गाजवून घरी यायचा, तेव्हा त्याची पत्नी त्याला ओवाळण्यासाठी महाद्वारात उभा राहायची. आणि भातोईच्या लढाईनंतर शहाजीराजे घरी परतले, त्यांना काही कळेना, जिजाऊ महाद्वारात दिसेनात. शहाजीराजे आत गेले, तिथेही जिजाऊ दिसेनात. आणखी आत गेले, तिथेही जिजाऊ दिसेनात. आणखी आत गेले, तिथेही जिजाऊ दिसेनात. अखेर शोधत शोधत शहाजीराजे आतल्या दालनात गेले. तिथं मंचकावर जिजाऊ बसल्या होत्या. आणि शहाजीराजांनी जिजाऊंना विचारलं, भातोईच्या लढाईत आम्ही एवढा मोठा पराक्रम गाजून आलोत, कित्येकाने आमचं कौतुक केलं, आपण तर आमच्या राणी सरकार आणि आमच्या पराक्रमाचं कौतुक करून आम्हाला ओवाळण्यासाठी महाद्वारात उभा राहायचं हे सोडून तुम्ही आज तिथं मंचकावर बसलात, असं का राणी सरकार? त्या सरसी जिजाऊ उद्गारल्या, राजे, हा तुमचा पराक्रम कुणासाठी? दुसऱ्यांचे तख्त मजबूत करण्यासाठी? कधी आदिलशाही, कधी मोगलशाही, कधी निजामशाही. राजे, हा तुमचा पराक्रम या गोरगरीब रयतेसाठी खर्ची पडला असता. राजे, हा तुमचा पराक्रम या महाराष्ट्राच्या मातीसाठी खर्ची पडला असता. राजे, हा तुमचा पराक्रम या स्वराज्यासाठी खर्ची पडला असता. राजे, हा तुमचा पराक्रम या भगव्या झेंड्यासाठी खर्ची पडला असता, तर ही जिजाऊ महाद्वारातच काय, युद्धभूमीवर तुम्हाला ओवाळण्यासाठी आली असती. पण राजे, याचा उपयोग काय? याचा फायदा काय? जिजाऊंच्या या शब्दांनी शहाजींचे काळीज घायाळ झाले. जिजाऊच्या या वाक्याने त्यांना वाट गवसली, ध्येय गवसलं, जीवन जगण्याचा खरा खुरा अर्थ समजला. आणि हळूहळू महाराष्ट्रामध्ये स्वराज्याचे प्रयोग सुरू झाले आणि बघता बघता छत्रपती शिवरायांच्या रूपाने ते पूर्ण सुद्धा झाले. पण हे शिवाजी महाराज कोण होते हे आपल्याला नीट माहीत नव्हतं. ते माहीत केव्हा झालं? स्वातंत्र्य लढ्याच्या पूर्वी 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले हे पुण्यातून चालत रायगडला गेले. झाडाझुडपात, काट्याकुट्यात पालापाचोळ्यात हरवलेली शिवाजी महाराजांची समाधी महात्मा ज्योतिराव फुले यांनी मोठ्या कष्टाने शोधून काढली. त्या समाधीची साफसफाई करून त्यावर फुल्यांनी फुले वाहिली. महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पहिली शिवजयंती महात्मा फुले यांनी रायगडावर साजरी केली.
आणि हीच माहिती महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यात येऊन सारसबाग जवळ असलेल्या हिरा बागेत आयोजित केलेल्या शिवसमाधी विषयक त्या सभेत त्यांनी स्वतः सांगितली. आणि त्या सभेमध्ये शिवजयंती सुरू करण्याचा पहिला विचार महात्मा ज्योतिराव फुले यांनी मांडला. त्यांना सगळ्यांनी पाठिंबा दिला. त्या बैठकीमध्ये शिवजयंतीसाठी लोकवर्गणी गोळा करण्यात आली. एकूण 27 रुपये त्या बैठकीत जमले. त्यातले 3 रुपये स्वतः महात्मा ज्योतिराव फुले यांनी दिले. शिवाजी महाराजांचं कार्य या जगातील लोकांना कळलं पाहिजे, यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1 जून 1869 रोजी शिवाजी महाराजांवर पहिलं पुस्तक लिहिलं. अहो, हे सुद्धा काहीच नाही. अमेरिकेच्या बोस्टन विद्यापीठामध्ये शिवाजी the management गुरु याच्यावर 100 मार्काचा पेपर घेतला जातो. पाकिस्तानच्या पाठ्यपुस्तकामध्ये आदर्श कसा असावा याच्यावर धडा शिकवला जातो. कुठं? तर पाकिस्तानमध्ये. जगातले तब्बल 132 राष्ट्र शिवरायांचा इतिहास अभिमानाने शिकवतात, पण दुर्दैव आमचं, आमच्याकडे शिवाजी महाराजांचा इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातो. आज आपण जागतिक आचरण चिनी भिंतीचा उल्लेख करतो, पण चिनी भिंतीचे बांधकाम जवळपास 600 वर चालले होते. पण शिवाजी महाराजांनी अवघ्या 35 वर्षात 150 किल्ल्याची पुनर्बांधणी केली व 110 किल्ले नव्याने बांधले. 110 किल्ले नव्याने बांधले म्हणजे शिवाजी महाराजांनी दर 3 महिन्याला एक एक किल्ला बांधत आणला. प्रत्येक किल्ल्याच्या भिंती बागल्या, त्याची लांबी मोजली तर सुमारे 4500 किलोमीटर इतकी भरेन. प्रत्येक किल्ल्याच्या बांधकामाची आखणी, मजबूतता, उपयुक्तता, सौंदर्य आणि विशेष म्हणजे आयुष्यमान टिकाऊ इत्यादी गोष्टी पाहता शिवराय एवढा बांधकाम तज्ञ जगामध्ये दुसरा कोणी कोणी सुद्धा सापडत नाही. आशिया खंडातच नव्हे तर जगातील सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था शिवाजी महाराजांनी निर्माण केली. फक्त लढाई नव्हे तर आर्थिक आघाडी शिवाजी महाराजांनी प्रचंड यश मिळवले. स्वराज्यामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक मावळ्याला शिवाजी महाराजांनी त्या काळी कमीत कमी 140 होन म्हणजे आताचे 1 लाख रुपये इतका पगार दिलाय. एखादा मावळा लढता लढता स्वराज्याच्या कामी आला तर त्या जागी त्याच्या मुलाला सैन्यात घेत, मुलगा नसेल तर निम्मा पगार पेन्शन त्याच्या कुटुंबाला देत आणि वर वर्षाकाठी एक सोन्याचं कड देत. म्हणून मावळ्याला आयुष्यात कधी पैशावर सुटलीच नाही हो. फक्त जगायचं शिवरायांसाठी आणि मरायचं स्वराज्यासाठी हाच त्यांचा धर्म झाला. शिवाजी महाराज हे सगळ्यांपेक्षा जास्त पगार देतात म्हणून आदिलशाचे 700 पठाण स्वराज्यामध्ये सामील झालेत. मोगलांचे 4000 घोडेस्वार 1673 मध्ये मोगलांची चाकरी सोडून शिवाजी महाराजांच्या पदरी आलेत. छत्रसाल बुंदेलचा उत्तरेतून आलाय. गंगाराम गुजरात सारखा गुजराती गुजरात मधून आलाय. कवी कलश परमानंद सारखा तत्वज्ञानी साहित्यिक उत्तर प्रदेश मधून आलाय. शिवाप्पा नाईक शिवाजी महाराजांसाठी कर्नाटकातून आलाय. आपल्या सैन्याला आईच्या ममतेने जपणारा आणि जगाच्या पाठीवर झालेला एकमेव द्वितीय सगळ्यात मोठा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. 10,000 कोटी सोन्याच्या सिंहासनावर बसणारे आणि 21 कोटी 60 लाखाच्या नुसत्या तलवारी बाळगणारे शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातील रयतेला किती श्रीमंत केलं हे याच्यावरून लक्षात येतं. शिवाजी महाराजांची आर्थिक क्रांती जर आमच्या पोरांच्या अभ्यासक्रमात छापली तर आमची पोरं अमेरिकेच्या कंपन्यात किंवा NNC मध्ये काम करण्याचं स्वप्न बाळगणार नाहीत, तर सरळ सरळ त्या अमेरिकेच्या कंपन्या खरेदी करण्याचा सपाटा लावतील. पण गरज आहे या शिवाजी महाराज नको त्या एका धर्मात आणि नको त्या एका जातीत बांधून ठेवता त्यांचं अर्थशास्त्र आमच्या पोरांपर्यंत पोहोचलं पाहिजे, तरच आम्हाला शिवाजी महाराज हे कळतीन, उमजतीन, समजतीन. अहो, शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी सातारा येथे मुलांसाठी शाळा सुरू केली. पण कालांतराने शाळेतल्या मुलांसाठी पैसे कमी पडू लागले, म्हणून भाऊराव गावोगावी फिरत आणि एक एक रुपया जमा करत आणि एके दिवशी जवळच्या सावकाराला कळलं, माहीत झालं भाऊरावना पैशाची गरज आहे. त्यांनी भाऊराव निरोप धाडला, अहो भाऊराव, तुम्ही मुलांच्या शिक्षणाकरिता गावोगावी हिंडत एक एक रुपया जमा करता, हो अगदी बरोबर आहे. अहो भाऊराव, मी तुम्हाला सढळ हाताने 2 लाख रुपयाची देणगी देऊन टाकतो. भाऊरावांचा आनंद गगनामध्ये मावेना. त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागली. माझ्या शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, दीनदुबळ्याची, गोरगरिबाची पोरं आता मोठ्या आनंदात शिकणार. म्हणून भाऊराव मोठ्या दिलाने त्या सावकाराचे आभार मानू लागले. तेव्हा सावकार म्हणाला, अहो भाऊराव, माझे आभार मानण्याची काही सुद्धा गरज नाही. तुम्ही या 2 लाख रुपयामध्ये मुलाला शिकवा, मास्तरांना पगार द्या, पण माझी एक अट आहे, एक विनंती आहे. बोला बोला, तुमची काय अट आहे, काय विनंती आहे? अहो भाऊराव, शाळेत दिलेलं छत्रपती शिवरायांचं नाव काढून टाका आणि त्या जागी माझं स्वतःचं नाव द्या. हे वाक्य ऐकताच कर्मवीर भाऊराव पाटलांची तळपायची मस्तकाला भिनली. 2 लाख रुपये सावकाराच्या अंगावर फेकीत कर्मवीर गराजले. एक वेळेस हा भाऊराव पाटील मुलांच्या शिक्षणाकरिता स्वतःच्या जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण शाळेत दिलेलं छत्रपती शिवरायांचं नाव कधीच बदलणार नाही. अहो, हे सुद्धा काहीच नाही.